नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या थेट संवादमध्ये. सर्वांना माहिती आहे, ठाणे लोकसभा निवडणूक जी आहे खासदारकीची, त्यासाठी महायुतीचे उमेदवार जे आहे म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI, त्याच्यानंतर रासप, हे जेवढे पक्ष आहे त्या पक्षाचे महायुतीचे जे उमेदवार आहेत ते आहेत नरेश म्हस्केजी. त्या नरेश म्हस्केजींचं जुईनगर विभागामध्ये प्रचारार्थक भारतीय जनता पार्टीच्या महिला नेता आपल्यासोबत आहे. ते काम सुरू आहे, त्यांच्या प्रचाराचं काम चालू आहे निवडणुकीचं. तर एक्झॅक्टली रिस्पॉन्स काय आहे जुईनगर विभागातून नरेश म्हस्केंसाठी, महायुतीसाठी? आपण महिला नेता जे आहे सुहासिनी नायडू यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. मॅडम, नरेश म्हस्केजी जे शिवसेनेचे उमेदवार आहेत, म्हणजे महायुतीचे तुमचे उमेदवार आहेत, तुम्ही जसं सगळीकडे बोलतात की आता नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आहे, तर त्या अनुषंगाने तुम्ही निवडणुकीचा प्रचार करत आहात, लोकसभेचा तुमच्या उमेदवाराचा प्रचार करत आहात. एक्झॅक्टली जुईनगर विभागातून काय रिस्पॉन्स आहे?
जुईनगर नेरुळ हा माझा प्रभाग आहे, पूर्ण पॅनल जे आमचं आहे त्यात खूप सुंदर हा रिस्पॉन्स आहे. आज अगर तुम्ही बघाल की संपूर्ण देशात, इवन आउट ऑफ इंडिया सगळं पण आपण एक प्राधान्य म्हणजे नरेंद्र मोदीजींना देत आहेत. कारण की नरेंद्र मोदीजीचे जे काम आहेत हे खूप खूप सराहनीय कामे आहेत. त्यांनी बऱ्याच जे योजना वगैरे आणल्या आहेत, जे इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी केलेलं आहे, जे आपल्या इंडियाला जे डेव्हलप केलेलं आहे, तर सर्वांची एक इच्छा आणि प्रेम जे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीसाठी आहे. आम्ही जेव्हा प्रचारला लोकांच्या घरी जातो तर लोक बोलतात, मॅडम आम्ही तुमच्यासाठी थांबलेलो. कारण की तुम्हाला माहिती आहे की आपल्या इकडचे जे कॅन्डिडेट होते ते खूप उशिरा आपलं डिक्लेरेशन झालेलं आहे. त्यांचं आधी झालेलं डिक्लेरेशन आपलं उशिरा झालं, तर आपल्याला थोडा प्रचारासाठी आपल्याला थोडासा उशीर झालं, पण लोक आपल्यासाठी थांबलेले म्हणजे हेच आपल्यासाठी खूप मोठं सर्टिफिकेट आहे. प्रत्येक घरी ज्या ज्या घरी आम्ही गेलो तर आम्हाला हेच होतं की मोदीजी he is the best, आम्ही मोदीजींनाच मतं देणार आहोत, आमचे जे आहे मतं मोदीजींना जाणार आहे. तर कुठेतरी एक चिन्हाचं एक हे कन्फ्युजन आहे म्हणजे कमल आणि धनुष्यबाणमध्ये. तर महायुती झालेली आहे हे आपल्याला समजून बोलावं लागत आहे, कारण की बऱ्याच लोकांना माहिती असतं, म्हणजे जे राजकीय घडामोडी काही लोकांना माहिती असतं, काही लोकांना नाही माहिती असतं. पण आता बऱ्याच लोक एज्युकेटेड झालेले आहेत, लोक बघतात आहेत, सगळं पेपर मीडियामध्ये सगळं सगळ्या ठिकाणी चाललेलं आहे. आता सर्वांना माहिती आहे की आपल्या महायुती झालेली आहे, कारण की आज एवढं सारे पक्ष मिळून मोदीजींना खाली पाडण्यासाठी जे षडयंत्र रचत आहेत, कुठेतरी मोदीजींना पण एक साथची गरज आहे. कारण की पब्लिकची जे सपोर्ट आहे ते आपल्यासोबत आहेत, पण राजकारण एवढं खराब असतात ना की चांगल्या माणसांना पहिलं काउंटर केलं जातं, ह्याला राजकारण म्हणतात. तर आज मोदीजींना साथची गरज आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेब त्यांनी आपल्या शिवसेनाचा आपल्याला सपोर्ट दिलेला आहे आणि आपले अजित पवार साहेब आहेत त्यांचा आपल्याला सपोर्ट आहेत, आपले मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे साहेबांनी आपण आपल्याला समर्थन दिलेलं आहे. या सर्वात जे रिस्पॉन्स होतं, आज तुम्ही रॅली पण बघितलं, आमचं रॅलीमध्ये किती माणसं होते. राजन विचारे साहेब आपण म्हणजे मोदीजींचा लाटावर निवडून आलेले खासदार आहेत. 2 वर्ष त्यांना हॅट्रिक, आपण 2 टर्म त्यांना आपण हॅट्रिक आणलं. आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यासाठी कामं केलेलं आहे, म्हणजे घर घर जाऊन आपण त्यांचा प्रचार करून त्यांना निवडून आणलं. बूथवर आम्ही कार्यकर्ता त्यांच्यासाठी बसलेलो, करून आलो. आज त्यांनी भाजपबरोबर जे गद्दारी केली तर त्याचं त्यांना हे पाहिजे पहिली गोष्ट. आणि ते जे गद्दारी केली त्यामुळे आज त्यांच्याकडे त्यांची चिन्ह नाही आहे. आज त्यांच्या ओरिजिनल चिन्ह एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे आणि आता आपण ते चिन्हाबरोबर युती करून आपण खासदारकी लढवत आहोत. आपले जे आदरणीय म्हस्के साहेब आहेत ते आपले उमेदवार आहेत. लोकांचं खूप सुंदर हा रिस्पॉन्स आहे. त्यांना म्हणजे थोडी ओळख त्यांची इथे कमी पडते, कारण की आता हे ऑलरेडी खासदार आहेत आणि ते आता नवीन आहेत, पण ते पण महापौर आहेत. त्याच्या आधी पण आपल्या माननीय संजीव नाईक साहेब खासदार होते, त्यांनी पण त्यांची निधी बऱ्याच नवी मुंबईमध्ये दिलेले आहेत, कामं केलेले आहेत. तर आज कसं एक नवी मुंबईमध्ये जे चेहरा होते आज त्यांना आपण म्हणजे घेऊन आलो आहे ठाण्यामध्ये. त्यांचा नवी मुंबई हा फक्त ठाणे नाही आहे, ठाणा म्हणजे 4 जिल्हा. या सगळ्या जिल्ह्यांमध्ये अगर आपण बघायला गेलो तर लोक आपले एकनाथ शिंदे साहेब जे मुख्यमंत्री आहेत त्यांचं खूप सुंदर रिस्पॉन्स आहे, लोकांचं प्रेम त्यांच्यावर खूप आहे. आम्ही ज्या दिवशी नरेंद्र म्हस्के साहेब यांचं फॉर्म भरायला गेलेलो त्या दिवशी पूर्ण ठाणा ब्लॉक होता, एवढं लोक गर्दी होती. नव्या मुंबईमध्ये पण त्यांचं स्वागत खूप सुंदर हा प्रकारे झालं आणि लोकांचा रिस्पॉन्स खूप सुंदर आहे. लोक म्हणजे मोदीजींची जे चाहत आहे त्याचं पण त्यांना सपोर्ट भेटणारच आणि त्याच्या व्यतिरिक्त एकनाथ शिंदे साहेबांचे पण गट जे नवी मुंबईमध्ये आहेत त्यांचा पण त्यांना सपोर्ट मिळणार. त्याच्यावर तर आज प्लस पॉईंट म्हणून आपल्याला राष्ट्रवादी आणि मनसेचा पण सपोर्ट आहे. नक्कीच माझ्या नेरुळ आणि जुईनगरचा जे प्रभाग आहे त्यात आम्ही मोठा लीड त्यांना आणणारच, हे आमचा विश्वास आहे, कारण की लोकांचा जे रिस्पॉन्स आहे.
मॅडम, मला सांगा की जुईनगर, नेरुळ जुईनगर जो विभाग आहे तुमचा, म्हणजे राजीव गांधी उड्डाण पूल ते आपलं रेल्वे फाटक जे आहे सानपाड्याचं, तर तिथपर्यंत जो विभाग आहे तो थोडा कॉस्मॉपॉलिटन आहे. म्हणजे आपण बोलू शकतो 70% मराठी भाषिक लोक राहतात आणि 30% हे परराज्यातील राहतात. म्हणजे असं परराज्यातील म्हणजे महाराष्ट्र बाहेरचे लोक राहतात, हिंदी भाषिक बोलू शकतो किंवा इतर भाषिक बोलू शकतो. तर ह्या कॉस्मॉपॉलिटनचा जो रिस्पॉन्स आहे भारतीय जनता पार्टीचा, आता कसं आहे, भारतीय जनता पार्टी जेव्हा उमेदवार असतो तेव्हा एक कॉस्मॉपॉलिटन कॉलनीतली लोकं किंवा परराज्यातली लोकं सुद्धा ते वोटिंग करतात कमळला. पण आता धनुष्यबाण आहे, एक प्रादेशिक पक्ष आहे शिवसेना, सर्वांना माहिती आहे. तर तुम्ही जेव्हा जातात मतदारांकडे, तुम्ही जर स्लिप वाटत असाल किंवा प्रचारपत्रक वाटत असाल तर त्यावेळी तुम्हाला नागरिकांकडून काय असा रिस्पॉन्स मिळतो, काय लोकांकडून म्हणजे लोकांना काय अपेक्षा आहे किंवा लोकांकडून काय प्रतिक्रिया प्राप्त होतात?
देशाचे पंतप्रधान हे सर्वांचे असतात, तिथे कुठेही असं जातीचं किंवा भाषेची रणनीती चालतच नाही, सर्वात पहिली गोष्ट. आणि राहिली गोष्ट महाराष्ट्रीयन पब्लिक्स आहे आणि नॉन महाराष्ट्रीयन आहे, हे आपण आता नवी मुंबईमध्ये राहतो, हा कॉस्मोपॉलिटिशियन एरिया आहे, इथे आपण हे सगळं बघत नाही. सर्वप्रथम तर कोणच बघत नाही, कारण की आपण शिक्षण घेताना कधी बघत नाही की टीचर मराठी आहे की साऊथ इंडियन आहे किंवा मुस्लिम, आपण हे सगळं जातपात आता बघतच नाही. किंवा आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टरनी पण कधी ट्रीटमेंट हा जातपात बघून दिलेला नाही आहे. तर मतं देताना पण लोकं हे सगळं विचार करत नाही, कारण की आज लोकं खूप म्हणजे सुशिक्षित लोक झालेले आहेत आणि लोकांना माहिती आहे जे कामं करतात त्यांना आपल्याला पुढे आणायचं आहे. आणि देशाचे जे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहेत ते भलेच महाराष्ट्रीयन नसेल पण ते हिंदुस्थानी आहेत, देशाचे आहेत आणि आपले आहेत. आणि महाराष्ट्रीयन लोकांचं पण त्यांना खूप प्रेम आहे, म्हणून महाराष्ट्रामध्ये पण आज आपले राजन विचारे साहेब त्यांचंच लाटेवर निवडून आलेले आहेत, हे त्याचं उदाहरण आहे असं मला वाटतं.
मॅडम, दुपारच्या सत्रामध्ये आम्ही इथले तुमचे एक विरोधी पक्षाचे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत जे नगरसेवक आलेले आहेत, तर त्यांची आम्ही मुलाखत घेतलेली. त्यांच्या पक्षाचा जुईनगरमध्ये आता काय रिस्पॉन्स आहे, काय आहे, त्याविषयी आम्ही त्यांना विचारणा केली होती. त्यांनी आम्ही जेव्हा प्रश्न करत होतो तेव्हा त्यांनी सांगितलं त्यांच्याकडून की इथं भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचं पाहिजे तसं बळ नाही आहे. इथे शिवसैनिक आहे, मूळ शिवसैनिक आहेत आणि ते उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत आहेत, शिवसेना उबाठासोबत. आणि भारतीय जनता पार्टी जसं पाहिजे तसे इथं रिस्पॉन्स नाही आहे, त्यांचे पदाधिकारी नाही, कार्यकर्ते नाही आहेत, मनसेचे नाही आहेत, राष्ट्रवादी अजित पवार गट तर अजिबात नाही आहे. त्याच्यामुळे जो काय मताधिक्य मिळणार आहे तो त्यांच्या राजन विचारे यांच्या उमेदवाराला मिळणार आहे. नरेश म्हस्के हे मायनस असतील असं म्हणून सांगितलं जुईनगर नेरुळ विभागातून, तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
कॉन्फिडन्स हे असावं पण ओव्हर कॉन्फिडन्स नसावं, कारण की जे लोकांनी बोलले आहेत ते स्वतः भारतीय जनता पार्टीबरोबर युती करून निवडून आलेले नगरसेवक आहेत, जे आये दिन शिंदे गटाकडे पण जातात, दोन पायरीवर पाय ठेवणारे नगरसेवक आहेत. म्हणजे आता जास्त कमेंट मला करायला नको, पण कसं आहे बहुतेक भारतीय जनता पार्टीने घेतलं नाही म्हणून काही द्वेष असेल त्यांच्या मनात, कारण त्यांची मजबुरी राहिली. आता इथे पण घेत नाही आहे, तिथे पण घेत नाही आहे, मजबुरीने तिथे काम करावं लागणार आहे. आणि राहिलं गडबाजी, जे त्यांचं मी बातमी बघितलं कुठेतरी त्यांनी उल्लेख केलेले आहेत की गडबाजी आहेत. आता तुम्ही बघाल तर त्यांचे पण तीन पक्ष एकत्र येऊन काम करत आहेत, एकांचा वेगळा प्रचार चाललेला आहे, काँग्रेस वेगळा प्रचार करतात आहे वेगळ्या बायका घेऊन, आणि काँग्रेस I mean शिवसेनावाले वेगळा प्रचार करतात आहे. एकजुटी त्यांच्यामध्ये पण नाही आहे, दुसऱ्यांना कशाला बोलायचं उगाच. प्रचारमध्ये म्हणजे करत असताना प्रत्येक वॉर्डमध्ये कॉम्पिटिशन हा असतं, तर सर्वांना वाटतं की आपण पुढे यावं, म्हणजे फेस पॉप्युलर होण्यासाठी असतात, पण याच्यावर टीका करणं हा मला वाटत नाही योग्य. आणि राहिलं प्रश्न जे त्यांचं म्हणणं आहे की इथे मतं नाही आहेत, इथे मतं नसलं असतं तर तुम्ही निवडून आले नसते, हे तुम्ही विचार करावा, आत्मपरीक्षण करावं. तुम्ही आधीची यादी काढा, तुम्हाला स्वतः माहिती पडेल की आता युती होती त्यामुळे त्यांना सीट गेलेली, कारण की भारतीय जनता पार्टीने नेरुळ वेस्टला सगळं जे काय होतं शिवसेनेला दिलेलं, नेरुळ ईस्टला जे काय तिकीट्स होते सगळं भाजपला गेलेली आणि ते सगळं भाजपचे नगरसेवक त्या साईडला निवडून आले, इथे सगळं जे होते ते शिवसेनेचे इथे निवडून आले. ते म्हणजे स्वतःची एकट्याची ताकद नव्हती, ते कुठेतरी भारतीय जनता पार्टीची पण मदत होती आणि केलेलं हे त्यांनी विसरू नये, एवढंच मला बोलू इच्छिते.
मॅडम, खासदार निधी हा खूप मोठा प्रश्न असतो. म्हणजे तुमच्या बेलापूर विधानसभा मतदारसंघातले जे आमदार आहेत मंदाताई म्हात्रे, हे जेव्हा कोणत्याही आपला आमदार निधी जेव्हा कोणत्याही विकास निधीमध्ये विकास कामामध्ये टाकतात तेव्हा तिथं एक फलक असतो किंवा त्यांचं आपण बघतो की ओपन जिम आहे, कुठे शौचालय आहेत किंवा आदिवासी भवन आहे अशा ठिकाणी. तर खासदार निधी तुमच्या जुईनगर विभागामध्ये, जुईनगर नेरुळ विभागामध्ये कुठली पार्टी तुम्हाला दिसली का? कारण की आम्ही त्यांना विचारलेलं, त्यांनाही काही उत्तर देता आलं नाही, कारण की तुम्ही इंटरव्ह्यू बघितले, तुम्ही बोलत आहात, तर त्यांनी तसं काही उल्लेख केला नाही. तर तुमच्या मते म्हणजे अशी खासदार निधी कुठे त्यांनी वापरलेला आहे का गेल्या 10 वर्षामध्ये, जेणेकरून त्यांना मताधिक्य मिळेल असं त्यांचा कॉन्फिडन्स, ओव्हर कॉन्फिडन्स तुम्ही जसं बोलत त्या हिशोबाने ते आहेत, ते बोलत आहेत?
कसं असतं, आमदार निधी आणि खासदार निधी हा खूप मोठं म्हणजे महाराष्ट्र शासन आणि केंद्राचा निधी असतं. आज आमदार निधीकडनं आज नवी मुंबईमध्ये तुम्ही बऱ्याच काम बघाल. ते आपले जे लोकनेते आहेत नाईक साहेब आणि मंदा म्हात्रे यांच्या माध्यमातून जेवढे निधी भेटतात आहेत, किती सारे इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या इथे उभारणी झालेले आहेत, फलक आहेत. तुम्ही राजन विचारे साहेबांचं तुम्ही फक्त दाखवा मला कुठे फलक आहे का? काहीच कामं नाही आहे, त्यांना काय बोलता आलं नाही. कुठेतरी त्यांनी गॅस एजन्सीचा तुम्ही घेतलेला आहात. गॅस एजन्सी आज पूर्ण संपूर्ण म्हणजे आपल्या इथे तुम्ही बघत असाल पूर्ण मुंबईमध्ये गॅस एजन्सीचं सुरू झालेलं आहे, प्रत्येक ठिकाणी गॅस एजन्सी ते, आणि ते काही फुकटचं नाही दिले, म्हणजे राजन विचारे साहेबांनी केलं, त्यांची निधी वापरली नाही गेलेली. सर्वप्रथम हे बोलू इच्छिते, लोकांच्या दिशाभूल करू नका, लोकांना बेवकूफ बनवू नका. ते एक एजन्सी आहे, HPवाले महानगरवाल्यांनी त्यांनी आणलं, इथे आपल्याला ते प्रोजेक्ट दिलं, त्या दिल्यानंतर त्या लोकांनी सर्वांकडनं पैसे घेतलेले आहेत, 10-10 हजार रुपये एकेकांचं घरातनं काढलेले आहेत. जे LIGMIG आहे तिथे 5-5 हजार रुपये काढलेले आहेत. ॲडिशनल अगर थोडासा पण एवढीशी पण पाईप लागले त्याचे पण चार्जेस घेतलेले आहेत. आम्ही पैसे देऊन घेतलेलं जे सुविधा आहे त्याचं तुम्ही ना खासदारांना क्रेडिट देत असाल तर हा मूर्खपणा आहे, पहिली गोष्ट. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही कोणताच इन्फ्रास्ट्रक्चर बघाल तर अजिबात इथे काय उभारणी झालेली नाही आहे. एक हॉस्पिटल दाखवा किंवा काय, हे सगळं खासदारचं काम असतं. मोठा गार्डन किंवा काय आणायचं. आज गार्डन तुम्ही बघाल, जे वंडर्स पार्क आहेत ते माननीय संजीव नाईक साहेब त्यांनी बनवलेलं आहे. त्याचं मिलेनियमचं जे मिसलेनियस आहे ते आहे ते पण माननीय संजीव नाईक साहेबांनी बनवलेलं आहे. बरं जे प्रोजेक्ट आहे तुम्ही त्यांच्या नावाने तुम्ही बघू शकता. तर असं तुम्हाला एक फलक तुम्ही दाखवा पूर्ण नव्या मुंबईमध्ये. तुम्ही नेरुळ आणि जुईनगरचा तर प्रश्न सोडून टाका. तुम्ही तुमच्याच एक बातमी आलेली की राजन विचारे साहेबांचं कामं दाखवा आणि बक्षीस भेटवा, त्यांचेच कोणी दाखवलं का? म्हणजे त्यांना स्वतःला माहिती आहे की त्यांचे कामं नाही आहे नवी मुंबईसाठी. आणि यावेळी योग्य उमेदवार हे नवी मुंबईचे नागरिक, हा मी तुम्हाला जसं की बोलली की सुशिक्षित आहेत, त्यांना माहिती आहे की आपल्याला काय पाहिजे. आता ते लोक करून दाखवतील. आणि आम्ही पण जे आहेत नरेश म्हस्के साहेब आहेत त्यांच्याकडनं आम्ही अपेक्षा करतो की त्यांनी जे आम्हाला निराश जे झालेलं आहे आधीचं ते कुठेतरी त्यांच्याकडनं कम्पेन्सेट झाली पाहिजे. आम्हाला जे काय आहे चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर हा नवी मुंबईमध्ये डेव्हलप झाली पाहिजे.
मॅडम, मला सांगा की तुम्ही आता काम करत भारतीय जनता पार्टी, महायुती सर्व मिळून नरेश म्हस्केंसाठी प्रचार करत आहात निवडणुकीसाठी. मला सांगा की तुमच्या नेरुळ जुईनगर विभागातून जे तुमचं पॅनल आहे, 3 नगरसेवक आणि अर्धा एक पलीकडचा अर्धा नगर, साडेतीन, आपण 4 नगरसेवक पकडू, फुल असं साडेतीन नगरसेवक. तर अशा पॅनलमधून जुईनगर नेरुळ जुईनगर पॅनलमधून तुमच्या नरेश म्हस्केंना 100% पैकी किती टक्के मतदान होईल असं तुम्हाला वाटतं?
70 ते 80% मतदान हा नरेश म्हस्केजींना जाणार, कारण की लोकांना माहिती आहे की आपल्या इकडे दोन्ही आमदार खूप स्ट्रॉंग आहेत. लोकांचे जे प्रतिनिधी आहेत तिथे सगळे काम करत आहेत. प्रचार वगैरे करत असताना जे आम्हाला रिस्पॉन्स भेटत आहे त्या पद्धतीने आम्हाला नक्कीच विश्वास आहे की आम्हाला 80% हा मतदान आपल्यासाठी भेटणारच, किती काय असेल तर. कारण की आपल्याला हे जे इलेक्शन्स आहे हा मोदीजी वर्सेस राहुल गांधी आहे आणि सगळ्यांना आपल्या देशाचं जे जे हे आहे आपल्याला मोदीजींच्या हातात द्यायचं आहे, तर ह्यासाठी हा इलेक्शन होणार आहे. आम्ही सगळं पण मनापासून ह्यासाठी काम करत आहोत आणि लोकां पण मनापासून ह्यासाठीच वोट करायला बाहेर निघणार आहे. राहिलं प्रश्न आपले जे खासदार आहेत त्यांचं जे काय रिझल्ट असेल येणारे, तर आता हे जे ह्यांचे जे कामाचे जे डिसइम्पॅक्ट आहे हे नक्कीच ह्यांच्या वोटवर पण पडणार आहे, हे तुम्ही बघत राहा.
धन्यवाद मॅडम. तर अशा प्रकारे भारतीय जनता पार्टीच्या जिल्हास्तरीय महिला नेत्या सुहासिनी नायडू यांनी आपले संवाद साधला आणि त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट आणि महाराष्ट्र निर्माण सेना यांच्या माध्यमातून महायुतीचे जे उमेदवार आहे शिवसेनेचे नरेश म्हस्केजी, जे खासदारकीसाठी उभे राहिलेले आहेत, त्यांना त्यांच्या जुईनगरमधून 70 ते 80%च्या प्रमाणामध्ये मतदान प्राप्त होईल. कारण की याच्या अगोदरचे जे खासदार आहे राजन विचारे, त्यांनी त्यांच्या नेरुळ जुईनगर विभागामध्ये कोणत्याही प्रकारचा विकास निधी दिलेला नाही आहे, एकही पार्टी त्यांच्या नावाची नाही आहे. त्याच्यामुळे जुईनगरवासीय हे नाराज आहेत राजन विचारे यांच्यावर. आणि त्यांनी सर्वात महत्त्वाचा उल्लेख केला की महानगर गॅस एजन्सी जी आहे, म्हणजे ग्राहकांचे, आमच्या स्थानिकांचे, नागरिकांचे पैसे घेऊन ती एजन्सी आपला व्यवसाय करते आणि तो व्यवसाय करण्यासाठीचा क्रेडिट घेण्याचा प्रयत्न जर शिवसेना उबाठा पक्षाची लोकं करत असतील तर ती खूपच एकदम बोलतो ना आपण शर्मेची बाब आहे असं त्यांच्या वक्तव्यामधून दिसलेलं आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये आपण पाहूयात की जुईनगर, नेरुळ जुईनगर भागातून नक्की 20 तारखेला कोणाच्या पारड्यात मतदान सर्वात जास्त मतदान जातं आणि 4 जूनला कोणाचा गुलाल उधळला जातो. धन्यवाद.